माझा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा गेले 20 दिवस रात्रंदिवस जे कार्यकर्ते आणि बंटी साहेबांच्या माध्यमातून जे अहोरात्र राबत आहे, मी त्यांना हा विजय समर्पित करत आहे.
आगामी काळात मतदारसंघात कशा प्रकारे सक्रिय राहणार आहात?
मी मतदारसंघात आतापर्यंत मी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच म्हणून काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं पंचक्रोशीमध्ये सगळ्या भागामध्ये जी गावामध्ये मी वेगवेगळी कामं केलेली आहेत, तसं सगळ्या गावामध्ये रोजच्या रोज संपर्क ठेवून वेगवेगळी विकास कामं करत राहील.
खरं तर शिरोली हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला, हाय व्होल्टेज मॅच त्या ठिकाणी पाहायला मिळाली. कसं काय विजय झाला, काय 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 प्रतिक्रिया आपली?
हाय व्होल्टेजवर काही नाही, पहिल्या दिवसापासून वन साईडच होती ही, त्याप्रमाणे निकाल अपेक्षित होता. विरोधकांनी दिशाभूल केली होती, पण हाय व्होल्टेज वगैरे काय नव्हतं, वन साईड पहिल्यापासून होतं निश्चित.
या विजयाचे श्रेय आपण कोणाला द्याल सर?
मी kolhapur जिल्ह्याचे आमचे नेते बंटी पाटील साहेब, ऋतुराज दादा, शाहू महाराज आणि सर्व कार्यकर्ते भागातले राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेबांनी खास माझ्यासाठी वेगळी सभा घेऊन जी वातावरण निर्मिती झाली त्यांचाही मी आभार मानेन आणि सर्व कार्यकर्त्यांना हा विजय माझा समर्पित करेन.